तुमच्या ऑनलाईन क्लासेसमुळे, दीपक मास्तर ऑनलाईन क्लासेसमुळे आमच्या मुलांचे भविष्य उज्ज्वल झालेले आहे. सर, आता जे जे फर्स्ट टाइम त्यांचे एक्झाम झाले होते दिवाळीच्या अगोदरचे समजा, तर दिवाळीच्या अगोदरच्या एक्झाममध्येच त्यांना मार्क वगैरे भरपूर पडले समजा.
बरोबर. बरोबर, बरोबर.
अं, आमची साक्षी जी आहे समजा, ती दहावीला आहे यावर्षी, तर तिला फर्स्ट टाइम एक्झाममध्ये जवळजवळ पंच्याऐंशी नव्वद टक्के मार्क पडले तिला.
हो. हो, हो, हो. अरे वाह!
आणि हे दोन्ही मुलं जे आठवीला आहे त्यांना ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पर्यंत असे मार्क पडले.
बरोबर.
आणि विशेष म्हणजे गणित आणि अं, इंग्लिश आणि सायन्समध्ये यांना भरपूर मार्क पडले.
बरोबर. बरोबर, बरोबर.
हो. ते शक्य झालं ते फक्त तुमच्या फाउंडेशनमुळेच समजा, Online क्लासेसमुळे त्यांचा पाया वगैरे मजबूत झाला त्याच्यामुळे.
Online classes. बरोबर. तर आता सर पुन्हा नव्यानं आपण अ, त्या
आम्ही तर तुम्हाला भरपूर दिवसांनी विनंती करत होतो की तुम्ही Online classes चालू करा, पुन्हा चालू करा, पुन्हा चालू करा.
पुन्हा चालू करा. हो. सर पण मला बोललेले होते त्याविषयी. तर अ, म्हणजे मला म्हणायचं होतं की सर आता जे आपण ऑनलाईन क्लासेस पुन्हा चालू करतोय, म्हणजे तशाच त्याच प्रकारे आपण Online classes चालू करतोय, तर जे पालक लोक हा व्हिडिओ बघत असतील त्यांना तुम्ही म्हणजे काय संदेश द्याल किंवा काय सांगू शकाल?
मी तर प्रत्येक पालकांना सांगेन का दीपक मास्तर क्लासेस संग जोडल्या जा तुम्ही. आणि ऑनलाईन दीपक मास्तर चे जे Online classes आहे याच्यामध्ये क्वालिटी आणि गुणवत्ता आहे विद्यार्थ्यामध्ये.
बरोबर, बरोबर. ब बरोबर, बरोबर. कारण
आणि आता तुम्ही जरा हे क्लासेस पुन्हा चालू करू लागले म्हणजे खुशीचं हे चांगलेच ग- विषय म्हणजे हा. आणि जर तुम्ही Online classes घेऊ लागले म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये घरोघर जाणार तुमचे हे क्लासेस.
बरोबर, बरोबर. जसं की विद्यार्थ्यांच्या रिझल्टमध्ये तुम्ही
रिझल्टमध्ये खूप बदल होतो याच्यामध्ये.
बरोबर आहे.
आणि तुम्ही स्वतःहून अं, त्यांचे विचारपूस करता, ऑनलाईन क्लासेसमध्ये स्वतःहून क्लास घेता तुम्ही, याच्यामध्ये भरपूर मोठा फायदा आहे विद्यार्थ्यांचा. आणि तो तुम्ही त्या विद्यार्थ्याचा अभ्यास पूर्णच करून घेता.
बरोबर, बरोबर. बरोबर. तुम्हाला असं कधी जाणवलं का सर, की आपण Online classes जॉइन केले मुलांचे, पण आपल्याला पालक म्हणूनच जास्त लक्ष द्यावं लागतं, की शिक्षक करून घेत आहे?
नाही सर, नाही नाही, आम्ही पालक म्हणून तर अजिबात लक्ष दिलं नाही आमच्या मुलावरती. आम्ही पूर्ण जिम्मेदारी तुमच्यावरती सोडली होती, तर मुलांचा रिझल्टच चांगला. आम्ही अ, एक दिवस सुद्धा विचारलं नाही मुलांना तुम्ही काय अभ्यास करता काय नाही.
बरोबर. बरोबर.
आम्ही फक्त तुमचं आणि माझं संभाषण व्हायचं, तुम्ही सांगायचं रिझल्ट कसा आहे काय नाही. आणि तो तर रिझल्ट आम्हाला दिसूनच आला त्यांच्यामध्ये.
बरोबर. बरोबर. तुम्ही काही सांगसाल मुलांनो? तुम्हाला क- अ, कसं वाटलं तुमचा अभ्यासात तुम्हाला कसा बदल वाटला?
पहिल्यापेक्षा खूप बदल झाला आमच्या.
ऑनलाईन क्लासेस म च्या माध्यमातून तुम्हाला आताचा जो अभ्यास आहे शाळेमध्ये शिकताय तुम्ही, तर त्या ऑनलाईन क्लास घेतल्यामुळे आपल्या अ, चालू शैक्षणिक वर्षामध्ये काय फरक वाटतोय आता?
खूप फरक पडतो, आम्हाला अभ्यासात जास्त जड जात नाही.
बेसिक फाउंडेशन क्लिअर झाल्यामुळे तुम्हाला आता अ, म्हणजे जे पण बेसिक कन्सेप्ट झाल्यामुळे तुम्हाला चालू अकॅडमिक सिलेबसमध्ये काही अडचण येत नाही. नौश, काय सांगशील बाळा?
पुरे क्लिअर झाले होते, पण आम्हाला परीक्षेमध्ये पुरे चांगले लिहिता आलं.
मुळे बदल वाटतोय तुला?
हां.
कोणत्या कोणत्या गोष्टीमध्ये तुला फरक झालेला वाटतो की?
Science, English, math.
समृद्धी?
पहिल्यापेक्षा अभ्यासात खूप बदल झालेला आहे आणि बेसिकली सायन्स आणि इंग्रजीमध्ये जादा फरक.
ओके, धन्यवाद. Thank.